बादल पे पाँव है.
खेळाडूंच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच खेळाडू वृत्तीसाठी RDS sports club पिंपळगाव खडकी आपल्या मुलांसाठी सतत कार्यशील आहे. क्लबमध्ये खेळाडूंची रनिंग व फिटनेस प्रॅक्टिस घेतली जाते. तसेच विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच क्रीडा क्षेत्रातील आवड, साहसी वृत्ती, धाडस या सर्व गोष्टींसाठी लागणारी शारीरिक कसरत करून घेतली जाते व त्यातून विद्यार्थ्यांची निवड करून तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय होणाऱ्या मैदानी सांघिक स्पर्धांसाठी निवड करून पुढील स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना पाठविले जाते व विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन केले जाते. तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी म्हणजे रनिंग, भालाफेक, गोळाफेक, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल अशा अनेक प्रकारच्या खेळांचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिले जाते. प्रशिक्षणासाठी RDS sports क्लबमध्ये महिला प्रशिक्षण देखील उपलब्ध आहेत व मुलांना ट्रेकिंगसाठी देखील नेण्यात येते. अशा अनेक प्रकारच्या सोयी RDS sports क्लबमध्ये अगदी कमी फीमध्ये उपलब्ध आहेत. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी व त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी आजच आपल्या पाल्याचा RDS sports क्लबमध्ये प्रवेश निश्चित करा. संपर्क रोहित शिंदे सर, 9970056265.
या झूठा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है. बादल पे पाँव है या झूठा गाँव है, अब तो भाई चल.